नमस्कार मित्रांनो, कोणीतरी म्हटलं आहे ना, बापाशिवाय या दुनियेत दुसरा असा कोणी व्यक्ती नाही की ज्याला वाटतो की त्याचा मुलगा त्याच्यापेक्षा खूप मोठा हवा. ही गोष्ट आहे अजय नावाच्या मुलाची. तर अजय आणि त्याचे वडील व आई असा एक छोटासा कुटुंब शहरामध्ये एक भाड्याच्या रूममध्ये राहत होते. अजयचे वडील एक प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करत होते. त्याची आई घरीच असायची आणि अजय 12वीमध्ये शिकत होता. अजयचे वडील पूर्ण लक्ष अजयच्या शिक्षणाकडे देत होते. अजयला काय हवं नवं नको ते सर्व अजयसाठी पुरवत होते. पण त्यांचा एक नोकरीमध्ये पगार कमी असल्याकारणाने त्यांना खूप अडचणी यायच्या. पण त्या अडचणी आणि दुःख अजयपर्यंत ते कधी पोहोचू देत नव्हते. अजयला जे हवं ते ते देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत होते. असेच काही दिवस गेले. अजयने एक दिवस त्यांच्या वडिलांकडे लॅपटॉप मागितला, पण वडिलांकडे तितके पैसे नव्हते. वडिलांनी थोडे दिवस मागितले आणि 10-15 दिवसानंतर अजयला काही लॅपटॉप आणून दिला. लॅपटॉप आणल्यानंतर काही महिने निघून गेल्यानंतर अजय त्यांच्याकडे एक बाईकची मागणी करू लागला. अजय घरी चिडचिड करायला लागला की कॉलेजमध्ये सर्व मुले बाईक घेऊन येतात आणि मी एकटाच असा आहे की सायकल घेऊन जातो, तर मला खूप लाज वाटते, म्हणून तुम्ही मला एक बाईक घेऊन द्या. पण अजयच्या वडिलांना माहिती होतं की बाईक घेणं आपल्या अवकातीच्या बाहेर आहे आणि त्यांना समजून चुकलं होतं की आपला पगार 15 ते 16 हजार आहे, त्याच्यामध्ये आपण एक बाईक नाही घेऊ शकत. पण ते मुलाला कसे समजवतील, म्हणून ते त्याला म्हटले की आपण पुढल्या वर्षी तू 12वी पास झाल्यानंतर तुला बाईक घेऊ. पण अजय एक हट्टी मुलगा होता. तो घरात चिडचिड करू लागला आणि बडबड करायला लागला. शांत शांत घरात रात्रीचा बसू लागला, कधी जेवण नसं करत. त्याच्या वडिलांना बघून खूप त्रास होऊ लागला, पण ते वडील काही करू शकत नव्हते. तर वडिलांनी त्याला पुन्हा समजवले की अजय, आपली परिस्थिती एवढी हलाखीची चालू आहे, तू बाईक तुला हवी ते आपण पुढल्या वर्षी घेऊ. पण अजय काही ऐकायला तयार नव्हता. अजयने सरळ सरळ सांगून दिले की अगं, जर तुम्ही मला बाईक नाही घेतली तर मी कॉलेजला जाणार नाही. तर सर्व मुले बाईक घेऊन येतात आणि मी एकटाच सायकल घेऊन जातो. त्याच्या वडिलांना हे त्याचं हट्ट सहन नाही झालं. एक दिवस अजयचे वडील आणि अजयची आई बाजारात जातो म्हणून अजयला सांगून गेले. अजयसुद्धा रागात होता. तर अजयने ठरवलं की मी हा घर सोडून इथून निघून जाईन. या रागारागात अजयने आपली बॅग भरली, त्यामध्ये थोडे कपडे भरले आणि घर सोडून जाण्यासाठी निघाला. निघत असताना त्याने पाहिलं तर त्याच्या घराच्या टेबलावर वडिलांचं पॉकेट होतं. त्याने मनात विचार आणला की पॉकेट घेऊन जातो, त्याच्यामध्ये थोडे पैसे असतील, मी बाहेर जाऊन काही दिवस हौस मौस मजा करेन आणि हॉटेलमध्ये राहेन. म्हणून तो पॉकेट घेऊन सरळ घरातून निघून गेला. घरातून थोडा अंतर गेल्यानंतर दुपारची वेळ होती, तर तो रस्त्याच्या बाजूला थांबला. रस्त्याच्या बाजूला थांबला असता त्याला भूकसुद्धा लागली होती, म्हणून त्याला आठवले की त्यांनी वडिलांचा पॉकेट आणला होता. त्या पॉकेटात काही पैसे असतील ते घेऊन तो हॉटेलमध्ये जेवण्यासाठी जाणार होता. त्याने जसे तो पॉकेट उघडला तेव्हा पॉकेटमध्ये पाहतो तर काय, तर पॉकेटात एकही रुपया नव्हता. हे पाहिल्यावर अजय अजून चिडचिड करू लागला की माझे वडील एवढे गरीब कसे काय, इतके काम एवढे काम करतात तरी पण त्यांच्याकडे काही पैसा नाही, माझ्या काही हौस गरजा पूर्ण नाही करत. हे बडबडत असताना अजयच्या हातात पॉकेटमधली एक डायरी सापडली. डायरी सापडल्यानंतर अजयने ती डायरी खोलून बघितली तर ती डायरी वाचता वाचता आज अजयचे डोळे पाणावले होते. डायरीच्या पहिल्या पेजवर लिहिले होते की अजयसाठी लॅपटॉप घेतला, त्यासाठी मित्राकडून 10,000 रुपये उसने घेतले होते, ते त्याला परत द्यायचे आहेत, असे त्या पहिल्या पानावर लिहिले होते. तेव्हा अजयला आठवले की आपल्यासाठी जो लॅपटॉप आणला होता त्यासाठी वडिलांनी त्यांच्या मित्रांकडून उधारी घेतली होती. दुसऱ्या पेजवर होते घर मालकाचे घर भाडे द्यायचे आहे 2 महिन्याचे, हे सुद्धा त्या दुसऱ्या पानावर लिहिले होते. असे पान पलटत असताना एका पानावर किराणा सामानाचे लिहिले होते, काही पानावर लाईट बिलचा हिशोब लिहिला होता. हे सगळं पाहिल्यानंतर अजयचे डोळे खूप पाणावले आणि त्याला सर्व आठवले की वडील आपले किती दुःख सहन करत आहेत आणि ते माझ्यापर्यंत पोचू देत नाही. हे पानं पलटता पलटता एक पॉकेटमध्ये त्याच्या हातात एक नवी कोरी चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीवर लिहिले होते की आपली जुनी बाईक घेऊन या आणि नवीन गाडीवर 20% सूट मिळवा. अशी चिठ्ठी पाहिल्यानंतर अजयच्या पायाखालची जमीन सरकली. तर अजयला समजले होते की वडील आपले आणि आई बाजारात न जाता त्या शोरूममध्ये गेले आहेत आणि तिथे आपली जुनी स्कूटर देऊन ते मला नवीन बाईक घेणार आहेत. हे समजल्यावर अजयला रडू अनावर झाले आणि तो धावत धावत तिथून त्या शोरूमच्या ॲड्रेसकडे पळू लागला. आणि पळता पळता त्याच्या मनात हजार विचार येऊ लागले की वडील माझ्यासाठी एवढं सगळं करतात आणि मी त्यांना इतकं दुःख दिलं. अजय धावत असताना त्याच्या पायाला इजा झाली, त्याची चप्पल तुटली, पण तरीसुद्धा अजय थांबला नाही. दम टाकत टाकत अजय त्या शोरूमपर्यंत पोहोचला. शोरूम जर पोहोचले असता त्याने पाहिले तर वडील तिथे आणि त्याची आई एक गाडी पाहत होती. तो जसा वडिलांना बघितला तसा वडिलांच्या पाया जवळ त्यांनी पायाला विळखा घालून तिथे बसून रडू लागला आणि म्हणू लागला की पप्पा मला माफ करा, माझी चुकी झाली की मी तुम्हाला खूप त्रास दिला आहे. आपल्याला नको नवीन बाईक, आपली जुनी स्कूटर घेऊन आपण घरी चला. मी पुढे शिकेन आणि मोठा होईन आणि नवीन बाईक घेईन, तुम्ही काही चिंता करू नका. हे ऐकल्यानंतर अजयच्या वडिलांनासुद्धा रडू अनावर झाले आणि ते सुद्धा म्हणू लागले की नाही बाळा, आपण बाईक घेऊया, ही जुनी स्कूटर झालेली आहे. पण अजय काय ऐकेना. तर नंतर अजयच्या आईने वडिलांना समजवले आणि सर्व कुटुंब हा हसत खेळत आपल्या घरी गेले आणि अजय आपला सर्व राग विसरून सायकल घेऊन कॉलेजला जाऊ लागला आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करू लागला. यातून शिकण्यासारखं असं आहे की आपल्या वडिलांना आपण त्रास कमी द्यायला पाहिजे, कारण ते आपल्यासाठी जे करतात ते कोणी करू शकत नाही. धन्यवाद. जर व्हिडिओ पसंत आली असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा जर आवडले असेल तर.